वाडा तालुक्यातील कुडूस शहरात मध्यरात्री चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. कुडूसमधील महालक्ष्मी कॉम्प्लेक्समधील दोन दुकाने, एक मोबाईल शॉप आणि दुसरे किराणा दुकान चोरट्यांच्या लक्षावर होती. रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी या दुकानामध्ये शिरून मोबाईल फोन, स्मार्ट वॉचेस आणि तब्बल 15,000 रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. चोरीची ही घटना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. या चोरटे दुकानात शिरताना आणि वस्तू चोरताना दिसून येत आहेत. घटनेनंतर संबंधित दुकानदाराने तात्काळ वाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला असून उपलब्ध सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेण्याचे काम वेगाने सुरू आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच आरोपींना अटक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये या घटनेनंतर भीतीचे वातावरण निर्माण झाले असून परिसरातील सुरक्षा यंत्रणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. News police reporter Ashraf Khan, Kudus.